ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता कोर्टामध्ये मस्तच जय्यत तयारी करून अर्जुनने एंट्री केलेली असते आणि अर्जुनने एंट्री केल्याच्या नंतर आता एक एक करूनच अर्जुन इथे खूप सारे पुरावे सादर करत असतो. तेव्हाच अर्जुन इथे कोर्टामध्ये एक गोष्ट सांगत असतो, जज साहेब, इथे साक्षी शिकरेचं म्हणणं आहे की जी पार्टी इथे 13 तारखेला झालेली आहे ती पार्टी इथे 13 तारखेला नाही तर 11 तारखेला झालेली आहे. साक्षी शिकरेंचं असं म्हणणं आहे की त्यांनी ती पार्टी इथे 13 तारखेला केलेली आहे, पण नाही जज साहेब, तर ती पार्टी 11 तारखेलाच इथे त्या रिसॉर्टमध्ये झालेली आहे. असं म्हणता क्षणी सगळेजणच आता इथे अर्जुनच्या ह्या बोलण्याकडे पाहत असतात. साक्षीला तर इथे मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि तो म्हणजेच की खरंच अर्जुन असं का बोलत आहे. आणि त्यासोबतच अर्जुन म्हणत असतो, ॲडव्होकेट देशमुखांचं असं म्हणणं होतं की आता मी 2 वर्ष कोर्टाचा वेळ वाया घालवला आहे, पण मला ॲडव्होकेट देशमुखांना हे सांगायचं आहे की अगोदर त्यांचे वकील होते मी साक्षी शिकरेंनी कितीतरी वेळा असे कोर्टामध्ये खोटे पुरावे सादर केले आणि त्या खोटे पुरावे सादर करून त्यांच्या क्लायंटनेच म्हणजेच मी साक्षी शिखरेनेच इथे कोर्टाची कितीतरी वेळा दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. हेच मी इथे ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना सांगू इच्छितो आणि आता मी तुम्हाला ही गोष्ट इथे सांगणार आहे. तेव्हाच आता साक्षी म्हणत असते, नाही जज साहेब, हे पुरावे कशावरून खरे आहेत? मी कोर्टामध्ये जे पुरावे सादर केले होते तेच पुरावे खरे आहेत. ते CCTV footage 11 तारखेचंच होतं आणि 11 तारखेलाच मी त्या रिसॉर्टमध्ये पार्टीसाठी गेलेले होते आणि ते मी पुरावे इथे तुमच्याकडे सादर केलेले आहेत. तेव्हाच आता इथे महिपत शिकरेला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावर आता अर्जुन बोलत असतो, एक मिनिट मिस साक्षी, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही 11 तारखेला त्या रिसॉर्टमध्ये गेला होतात, पण तुम्ही 11 तारखेला नाही तर तुम्ही 13 तारखेची क्लिप, CCTV फुटेजची क्लिप तुम्ही इथे कोर्टामध्ये सादर केलेली आहे आणि तुम्ही असं दाखवलेलं आहे की तुम्ही 11 तारखेला 13 तारखेलाच इथे त्या रिसॉर्टमध्ये गेलेला आहात. ह्या सगळ्या गोष्टी अर्जुन इथे बोलून दाखवत असतो. इथे अर्जुन म्हणत असतो की माझ्याकडे 11 तारखेचं CCTV footage आहे आणि तो इथे जज साहेबांना ते CCTV footage देत असतो. आता जज साहेबांकडे ते CCTV footage 11 तारखेचं दिल्याच्या नंतर त्यामध्ये हे स्पष्ट झालेलं असतं. त्यावर आता साक्षी म्हणत असते, पण हे तुम्ही सादर केलेले पुरावे तरी कशावरून खरे असतील? हे सुद्धा पुरावे खोटे आहेत, हे कशावरून नाही? आणि तेव्हाच आता इथे अर्जुन म्हणत असतो, हो अगदीच तुमचं म्हणणं खरं आहे आणि हे पुरावे खरे आहेत, या संदर्भामध्ये माझ्याकडे सुद्धा खूप मोठा पुरावा आहे. आणि असं म्हणूनच आता साक्षी शिकरेचे त्या दिवशीचे जे काही फोनचं लोकेशन आणि तिने केलेल्या मित्रांना मेसेज हे सगळं काही या पुराव्यामध्ये आहे असं म्हणूनच आता अर्जुन इथे दुसरासुद्धा पुरावा इथे जज साहेबांकडे देत असतो आणि हे तेच पेनड्राईव्ह आहे. या पेनड्राईव्हमध्ये इथे साक्षी शिकरेचं कॉल रेकॉर्ड आहे आणि जे मी तुम्हाला अगोदरचा पुरावा दिलेला आहे त्या पुराव्यामध्ये इथे आता साक्षी शिकरेच्या मोबाईलचं लोकेशनसुद्धा इथे आहे. असंच इथे आता जो अर्जुन आहे तो इथे कोर्टापुढे सादर करत असतो आणि ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे त्याने कोर्टापुढे किंवा ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने मांडलेल्या असतात. आता मात्र इकडे खूपच मोठा गोंधळ झालेला असतो, कारण अर्जुन म्हणत असतो की तेव्हाच आता त्याचे अपोजिटचे वकील जे आहेत ते म्हणत असतात की हे पुरावे खरे खोटे काय आहे, आणि तेव्हा साक्षी म्हणत असते हे पुरावे तुम्ही बनावटसुद्धा तयार केलेले असू शकतात, हे पुरावे कशावरून खरे आहेत, मी पुरावे जर अगोदर कोर्टामध्ये सबमिट केलेले पुरावे जर खोटे असतील तर हे पुरावे कशावरून खरे आहेत. असंच इथे आता साक्षी शिकरे सगळं काही बोलत असते आणि साक्षी शिकरेंनी हे सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर जज साहेब मात्र इथे ते सगळे काही पुरावे इथे चेक करत असतात आणि सगळे काही पुरावे इथे चेक केल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो हे मोबाईलचं इथे लोकेशन आहे. त्याचवेळी इथे जी साक्षी शिकरे आहे तिचं हे लोकेशन जे आहे वात्सल्य आश्रमाच्या जवळच होतं असंच अर्जुन आता इथे कोर्टामध्ये सांगत असतो. आणि तेव्हाच आता ही गोष्ट इथे सांगितल्याच्या नंतर मात्र अर्जुनने पुन्हा एक खूपच मोठा इथे आता धमाका केलेला असतो. त्यासोबत अर्जुन आता म्हणत असतो, जर मी साक्षी शिकरेला हे सगळे काही पुरावे खरं असल्याचं एक खूप मोठा पुरावा हवा असेल तर मी इव्हिनिंग रिसॉर्टचे मॅनेजर अरुण जामकर यांना कोर्टामध्ये बोलवण्याची परवानगी इकडे तुमच्याकडे मागत आहे. आता मात्र इथे जो महिपत शिकरे आहे त्याची तर खूपच जास्त सटकलेली असते, त्याला आता इथे प्रचंड राग येत असतो आणि तो म्हणत असतो. तर आता इथे जज साहेबांनी अर्जुनला ती परवानगी दिलेली असते, म्हणजेच परवानगी ग्रँटेड असं म्हटल्याच्या नंतर आता मात्र रविराजांची कॉलर तर टाईटच झालेली असते, कारण त्यांच्या शिष्यावरती कुठेतरी जाऊन दामिनी देशमुखने इथे बोट उचललेलं असतं आणि कुठेतरी जाऊन दामिनी देशमुखने बोट उचलल्याच्या नंतर आता मात्र अर्जुनने खूपच बाजी मारलेली असते. इथे दामिनीला तर सळो की पळो झालेलं असतं, तिच्या तोंडातून एकही शब्द आत्तापर्यंत निघालेला नसतो, कारण तिच्याकडे बोलण्यासाठी कुठले शब्द शिल्लक राहिलेले नसतात. आणि अर्जुनने आता ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करण्यासाठी अरुण जामकरांची साक्ष ग्राह्य धरतील असं इथे त्याला वाटत असतं आणि होतंही तसंच, कारण अरुण जामकर हे इव्हिनिंग रिसॉर्टचे मॅनेजर आहेत आणि इथे त्याला बोलवलेलं असतं. आणि तेव्हाच आता इथे अरुण जामकर येतात. तेव्हाच आता अरुण जामकर आल्याच्यानंतर साक्षीला बसण्याची परवानगी दिली जाते. साक्षी खाली जाऊन बसते, पण साक्षीचा मात्र खूपच जास्त राग राग झालेला असतो आणि तिचा राग राग झाल्याच्या नंतर आता इथे अरुण जामकर आलेले असतात. तेव्हाच अरुण जामकरांना पाहिल्याबरोबरच आता महिपत शिकरे बोलत असतो.
हा अरुण जामकर तर असा दाखवत होता की मी तोंडसुद्धा उघडणार नाही आणि आता तर इथेपर्यंत येऊन पोहोचला आहे, नाही याचे तुकडे तुकडे केले तर आता मात्र याची काही खैर नाही किंवा मी महिपत शिखरे नाव लावणार नाही, असंच आता इथे महिपत बोलत असतो. कारण साक्षीवर त्याचं प्रचंड प्रेम असतं. त्यासोबतच साक्षीला वाचवण्यासाठी आतापर्यंत एक ना अनेक त्यांनी जीव घेतलेले असतात, खोटे नाटे पुरावे सादर केलेले असतात. पण आता दामिनी देशमुखची चूक मात्र तिलाच नडणार असते. जो काही 30 दिवसांचा कालावधी इथे दिलेला असतो तो 30 दिवसांचा कालावधी तिलाच आता सळो की पळो करून सोडणार असतो. आता मात्र जेव्हा अरुण जामकर हे कटघऱ्यामध्ये येऊन थांबतात तेव्हा ते सर्वांना नमस्कार करतात. त्याचबरोबर आता इथे अर्जुन त्यांना म्हणत असतो तुमचं नाव, तेव्हा ते म्हणत असतात माझं नाव अरुण जामकर, मी इव्हिनिंग रिसॉर्टचा मॅनेजर. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो तिथे ती बसलेली मुलगी तुम्हाला दिसते? तेव्हाच ते म्हणत असतात हो. तेव्हा तिला तुम्ही ओळखता का? तेव्हाच अर्जुन जामकर म्हणतात हो, मी तिला चांगलंच आणि बऱ्यापैकी ओळखतो. आणि तेव्हाच इथे अच्छा तुम्ही तिला ओळखता, कशी तुमची ओळख आहे? तेव्हाच आता इथे अरुण जामकर म्हणत असतात 2023ला म्हणजेच 13 तारखेला इथे जुलै महिन्यामध्ये जी ही मुलगी आहे ती आमच्या रिसॉर्टमध्ये आली होती आणि ही मुलगी आमच्या रिसॉर्टमध्ये आल्याच्या नंतर तो दिवस मी कधीच विसरणार नाही. म्हणजेच त्याच दिवशी इथे आमच्या रिसॉर्टमध्ये थोडासा राडा झाला होता. तर कशावरून राडा झाला होता असं अर्जुन म्हणतात. आणि तुम्हाला ती मुलगी एवढी कशी काय लक्षात? तेवढ्यात आता इथे मॅनेजर म्हणतात खरं पाहायला गेलं तर आमच्याकडे तसे सगळे काही पुरावे आणि सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित असतात. तसं सांगायला गेलं तर मग मात्र त्या दिवशी हिच्या मित्राने खूपच मोठा राडा इथे घातला होता आमच्या रिसॉर्टमध्ये आणि तिच्या मित्राने एवढा राडा घातल्याच्या नंतर एक गोष्ट समोर आली होती आणि ती म्हणजेच की ते खूप जास्त दंगामस्ती करत होते आणि दंगामस्ती करत असताना आमच्या इथल्याच एका जो वेटर आहे त्याच्यावरती आता इथे ते ते त्या तिच्या त्या मित्राने इथे हात उचलला होता आणि ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ते सांगत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर मात्र आता ती तीच मुलगी आहे हे मात्र इथे सिद्धसुद्धा झालेलं असतं. तेव्हाच आता इथे अर्जुन म्हणत असतो पण तुम्ही त्या मुलीला एवढं अक्युरेट कसं काय ओळखता? तेव्हाच इथे खूप राडा झाला होता त्या दिवशी आमच्या रिसॉर्टमध्ये. खूप ड्रिंक हिच्या मित्राने घेतलं होतं आणि त्या मित्राने आमच्या वेटरवरती हातसुद्धा उचलला होता, त्यामुळे मी ह्या मुलीला व्यवस्थित ओळखतो. आता तेव्हाच इथे अर्जुनना हे सगळं काही पटलेलं असतं आणि इथे जज साहेबांना सुद्धा पुरावा मिळालेला असतो. तेवढ्यातच जज साहेब जे आहे ते इथे जी दामिनी देशमुख आहे तिला क्रॉस प्रश्न तुम्हाला काही जर विचारायचे असते जे अरुण जाधव आहे त्यांना तुम्ही विचारू शकता. आणि असा प्रश्न विचारल्याच्या नंतर मात्र दामिनी उभा राहते आणि म्हणत असते नो, मला यांना काहीच क्रॉस क्वेश्चन विचारायचा नाही आहे, कारण दामिनीकडे विचारण्यासारखं असं काही शिल्लकच राहिलेलं नसतं. आणि आता इथे ही मोठी साक्ष इथे मिळाल्याच्या नंतर पुरावे एक वेळा खोटे असू शकतात, पण इथे मात्र जे कागदोपत्री आहे ते खोटे असले तरीसुद्धा माणूस कसा खोटा बोलू शकतो हे इथे सिद्ध झालेलं असतं.
आणि आता इथे हे सगळं काही दामिनीच्या पत्त्यावर पडणार असतं. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे, thank you, तुम्ही तुमचा मोलाचा क्षण इथे दिल्याबद्दल अगदीच तुमच्या मनापासून आभार. आणि आता इथे जो काही अरुण जाधव आहे तो इथून निघून गेलेला असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अर्जुन म्हणत असतो, आता ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्याचा किंवा ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे एक खूप महत्त्वाचा पुरावा आहे आणि ह्या त्या पुराव्यावरूनच हे सिद्ध होईल. आता मात्र इकडे प्रियाला खूपच जास्त भयंकर भीती वाटत असते. ती मनामध्येच बोलत असते, म्हणजे अर्जुनकडे आता हे सिद्ध करण्यासाठी काय आहे, म्हणजेच त्या दिवशी साक्षी आश्रमामध्ये होती किंवा तिनेच विलास काकांचा खून केलेला आहे याचे पुरावे अर्जुनच्या हाती लागले आहेत की काय, आणि जर ते अर्जुनच्या हाती ते पुरावे लागले असतील तर मग मात्र माझं काय होणार आहे, म्हणजे साक्षी पाठोपाठ माझीसुद्धा चौकशी होईल आणि मी इथे साक्षीच्या बाजूने खोटी साक्ष दिली होती हे सुद्धा इथे आता अर्जुन उकरून काढून की काय, आता काय करू मी असं म्हणूनच आता अक्षरशः तिने इथे डोक्याला हातच लावलेला असतो. अर्जुन म्हणत असतो, आता हे सगळे तर मी पुरावे तुम्हाला दिलेलेच आहेत. साक्षी शिकरे इथे रिसॉर्टमध्ये होती आणि त्यासोबतच तिचं मोबाईल लोकेशनसुद्धा तिने चुकीचं दिलेलं आहे आणि ओरिजिनल तिच्या मोबाईलचं लोकेशन, त्याचबरोबर ती कुठे होती हे सगळं काही लोकेशन ह्या इन्व्हॉल्पमध्ये आहे आणि हे त्याचे पुरावे आहेत. इकडे मधुभाऊंना तर जावयावर खूपच जास्त गर्व फील होत असतो, कारण असा जावाई मात्र त्यांना लाखात शोधून सापडणार नसतो. आता अर्जुनच्या हातामध्ये हे इन्व्हॉल्प पाहिल्याच्या नंतर मात्र दामिनी तर आता अगदीच चकणाचूर झालेली असते. तिच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात आणि इथे मात्र महिपतला टेन्शन, त्यासोबत प्रिया, नागराज, साक्षी ह्या सगळ्यांचे धागे अगदीच दणाणलेले असतात, कारण त्यांना खूप जास्त भीती वाटत असते आता काय होईल आणि त्यासोबतच काय नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी ते होत असताना आता मात्र इकडे अर्जुन जो आहे तो अर्जुन आता इथे जे काही त्याच्या हातामध्ये पुरावे होते ते सगळे काही पुरावे आता इथे तो कोर्टामध्ये सादर करत असतो आणि ते कोर्टामध्ये पुरावे त्याने दिल्याच्या नंतर आता जज साहेब ते लोकेशन इथे वाचत असतात आणि जज साहेबांनी आता इथे ते लोकेशन पाहिल्याच्या नंतर मात्र आता साक्षी शिकरे जी आहे ती साक्षी शिकरे त्यावेळी रिसॉर्टच्या जवळ होती असं सुद्धा इथे दाखवलेलं आहे. जेव्हा जज साहेबांच्या हातामध्ये ते पुरावे जातात तेव्हाच अर्जुन आता दामिनी देशमुखकडे पाहून म्हणत असतो, मिस दामिनी देशमुख, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल ना की आता ते पुरावे काय आहेत किंवा त्या इन्व्हलपमध्ये काय आहे, तर मीच सांगतो. तर त्या इन्व्हलपमध्ये असं आहे, ते म्हणजेच की साक्षी शिकरे 13 जानेवारी 2023ला तिचं मोबाईलचं लोकेशन जे आहे ते इथे आश्रमाच्या जवळचं दाखवत आहे आणि हे त्या इन्व्हलपमध्ये पुरावे आहेत. आता मात्र इकडे प्रिया, नागराज अगदीच खूपच जास्त घाबरलेले असतात. इथे जज साहेब ते सगळे पुरावे पाहत असतात आणि जज साहेबांनी ते सगळे पुरावे इथे चेक केल्याच्या नंतर 13 जानेवारी 2023 हीच तारीख वात्सल्य आश्रमाच्या जवळ दाखवत असते. आणि तेव्हाच आता मात्र इथे दामिनी उभा राहते आणि दामिनी म्हणत असते, जज साहेब मला एक गोष्ट सांगायची आहे. अर्जुनना एवढे सगळे पुरावे दिलेत, पण ह्या पुराव्यातून सिद्ध काय होतंय, काय सिद्ध करायचं आहे त्यांना नेमकं? मी अगोदर पण सांगितलं होतं आणि आत्ता पण सांगते. ते काय म्हणतायत की 13 जानेवारी 2023ला साक्षी शिकरेचं लोकेशन हे आश्रमाच्या जवळ दाखवत आहे. पण एक गोष्ट आत्तापर्यंत जरी मान्य करते मी, जरी तारीख चुकली असेल, पुरावेही खोटे दिले असतील, सादर केले असतील, पण आत्ता तरी साक्षी शिकरेचं लोकेशन हे आश्रमामध्ये न दाखवता आश्रमाच्या जवळ दाखवत आहे. म्हणजे आश्रमाच्या आजूबाजूला 30, 40, 50 लोक असतील, तर मग त्या 30, 40 आणि 50 लोकांनी जाऊन त्या विलास काकांचा खून केला आहे हे सिद्ध होतंय का? असंच आता इथे दामिनी देशमुख बोलत असते. आता दामिनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर अर्जुनला खूप म्हणजे खूप प्रचंड राग आलेला असतो. तो म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे, पण प्रत्येक वेळी जर साक्षी शिकरेने खून केलेला नाही तर गेली 2 वर्ष का साक्षीचं खरं लोकेशन इथे लपवलं जात आहे? का साक्षी शिकरेचं खरं लोकेशन इथे सगळ्यांसमोर आणलं जात नाही? ह्या शंकेला मिलॉर्ड जागा आहे आणि माझे क्लायंट मधुकर पाटील हे निर्दोष आहेत, असंच इथे आता अर्जुन बोलत असतो. मग साक्षी शिकरेचं खरं लोकेशन समोर का आणलं जात नव्हतं आत्तापर्यंत? आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टींचा इथे जज साहेबांनी विचार करावा आणि साक्षी शिकरेनीच विलास काकांचा खून केला असेल ही शक्यता आता नाकारता येत नाही, असंच आता इथे अर्जुन बोललेला असतो. अर्जुन ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे सगळ्यांना म्हणणं पटलेलं असतं, कारण अर्जुन अगदीच जीवाचा आकांत करत आणि अगदीच जीवाचं रान करत हे सगळे पुरावे गोळा करत असतो. पण आत्तापर्यंत सुद्धा त्यांनी खूप सारे पुरावे सादर केलेले असतात, पण साक्षी शिकरेने त्या त्यावेळी खोटे पुरावे इथे आणूनच कोर्टाची त्यासोबतच वकिलांची सुद्धा दिशाभूल केल्याचं काम केलेलं असतं. आणि आत्ता दामिनी म्हणत आहे की आत्तापर्यंत तुम्ही खोटे पुरावे सादर करत होता का, किंवा साक्षीने आत्तापर्यंत तारखा बदलून पुरावे दिले असतील मान्य आहे, पण आत्ता तरी कुठे ती जी आश्रमामध्ये आहे किंवा आश्रमामध्ये तिचं लोकेशन दाखवत आहे का? नाही दाखवत ना, मग आता काय? आणि असं कसं तुम्ही म्हणू शकता की जी साक्षी शिकरे आहे तिनेच खून केलेला आहे म्हणून? आणि तेव्हाच अर्जुन चिडतो आणि तो म्हणत असतो, ठीक आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी जरी तुम्ही म्हणत असाल तर मग 2 वर्ष असं काय होतं की साक्षी शिकरेला तिचं लोकेशन, तिचे पुरावे लपवण्याची आणि ते खोटे दाखवण्याची गरज पडली. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा जज साहेबांनी एकदा सखोल विचार करावा आणि मी सादर केलेले सगळे काही पुरावे पुन्हा एकदा रिचेक करावेत आणि त्याचसोबत ही शक्यता नाकारता येत नाही की साक्षी शिकरेनेच विलास काकांचा खून केलेला आहे आणि मधुकर पाटलांना ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकवलेला आहे. माझे क्लायंट मधुकर पाटील हे निर्दोष आहे जज साहेब, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की पुन्हा एकदा हे सगळं काही रिचेक करा आणि रिचेक केल्याच्या नंतरच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय घ्या, असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. इकडे मात्र रविराजांना प्रचंड आनंद झालेला असतो. शेवटी शेवटी एवढी दामिनी देशमुख एवढी मोठी वकील असताना सुद्धा आता इथे अर्जुनने सळो की पळो करून सोडलेलं असतं. तेव्हाच इकडे मात्र चैतन्य अगदीच सायलीला सिक्सर मारलेला आहे अर्जुनने, अशीच इथे आता तो दाद सुद्धा देत असतो. आता अर्जुन आणि त्याचबरोबर दामिनी देशमुख हे आपापल्या जाग्यावर जाऊन बसतात, कारण आता जज साहेब काय म्हणतायत आणि कशा पद्धतीने निकाल देत आहेत किंवा त्यांचं म्हणणं काय आहे हे मांडतायत हे त्यांना पाहायचं असतं. तेव्हाच आता इथे दामिनी देशमुख अक्षरशः खाली बसल्याच्या नंतर डोक्याला हात लावूनच ती बसते, कारण तिच्या हातून सगळं काही निसटून गेलेलं असतं. इकडे जज साहेब आता अर्जुनने दाखवलेले एक एक पुरावा, एक एक सगळं काही ते रिचेक करण्याचं काम करत असतात. ज्या कंपनीकडून त्यांनी हा लोगो क्रिएट करून घेतला होता त्यावर सुद्धा ते नजर फिरवतात आणि आता ते म्हणत असतात, आत्तापर्यंत अर्जुन सुभेदारांनी जे काही पुरावे दाखवलेले आहेत किंवा जे काही इथे पुरावे सादर केलेले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार या केसची एक वेगळी सुद्धा बाजू असू शकेल. विलासच्या खुनाशी मिस साक्षी शिकरे यांचा संबंध असू शकेल या शंकेला वाव आहे. जज साहेबांच्या तोंडून हे शब्द ऐकल्याच्या नंतर मधुभाऊंच्या चेहऱ्यावर कुठंतरी जाऊन आनंद पसरलेला असतो, तर साक्षी शिकरेला आता टेन्शन आलेलं असतं. एकतर साक्षीने खून केलेला असतो, त्यासोबतच हे सगळे पुरावे लपवण्यासाठी आत्तापर्यंत खूप काही खटाटोपसुद्धा केलेला असतो. पण ह्या सगळ्या खटाटोपामध्ये आता मात्र अर्जुनने असा काही सिक्सर मारलेला असतो, अशी काही बाजी मारलेली असते, त्यामुळे आता कोर्टाचा निर्णय हा वेगळाच इथे असतो. जज साहेब म्हणत असतात, ह्या पुराव्यांचा पुन्हा एकदा पुनर्विचार करण्यात येईल असं जज साहेब इथे म्हणत असतात. आणि त्यासोबतच मोबाईलचं खोटं लोकेशन इथे कोर्टामध्ये सादर करणं, वेळोवेळी कोर्टाची दिशाभूल करणं, वेळोवेळी कोर्टामध्ये खोटे पुरावे सादर करणं, या सगळ्या संदर्भामध्ये इथे कोर्ट मिस साक्षी शिकरे यांना रुपये 10,000 दंड आकारण्यात येत आहे आणि आता कोर्टाचं काम थांबवण्यात येत आहे असंच इथे जज साहेब म्हणत असतात. आणि आता इकडे हे सगळं काही त्यांच्याच पत्त्यावर पडल्यामुळे दामिनीचा चेहरा पडलेला असतो. पण आता इकडे महिपत मात्र प्रचंड चिडचिड करत असतो, प्रचंड तो चिडलेला सुद्धा असतो. इकडे आता सायलीच्या चेहऱ्यावर आनंद पसरलेला असतो आणि त्यासोबतच आता इथे जो महिपत आहे तो इथे अर्जुन समोर येतो.
महिपत शिकरे, तुम्ही लास्ट टाईम काय म्हणाला होतात की ही केस संपल्यावर माझ्याकडे खूप वेळ शिल्लक असेल आणि अगदीच तुमचं खरं आहे. खरंच ही केस संपल्यावर माझ्याकडे खूप जास्त वेळ शिल्लक असणार आहे, कारण तुम्ही लास्ट टाईम हेच तर वाक्य बोलला होतात. आता अर्जुन कसा बरं सोडेल महिपत शिकरेला हा टोमणा मारल्याशिवाय? तो तर हा टोमणा मारणारच ना, कारण जेव्हा तेव्हा महिपत शिकरे इकडे अर्जुनला बरंच काही काही बोलायचा आणि आता मात्र अर्जुनला ही संधी मिळालेलीच असते तर तो नाही सोडत. तर आता तुमच्या लक्षातच आलं असेल ना, आणि ही केस एकदाची संपली की मी माझ्या बायकोला घेऊन, ही एकदा का केस संपली की मग मी माझ्या बायकोला घेऊन वेकेशनसाठी नक्कीच जाईन, असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. अर्जुनने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर महिपतचा चेहरा पडलेला असतो, तो रागाने सुद्धा तेवढंच अर्जुनकडे पाहत असतो. तर बाजूला उभी असलेली साक्षीसुद्धा ह्या सगळं काही प्रकारे ते पाहत असते, कारण महिपतला आता राग तर तेवढाच आलेला असतो, पण आता त्याच्याकडे कुठला पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. असं म्हणूनच ते आता तिथून निघूनसुद्धा जात असतात. आता इथे मधुभाऊ लगेचच अर्जुनकडे येतात. अर्जुन आणि मधुभाऊ एकमेकांच्या हातामध्ये हात मिळवत असतात, तर साक्षी आणि महिपत रागानेच तिथून निघून गेलेले असतात. तेव्हाच लगेचच आता सायली मधुभाऊंच्या गळ्यामध्ये पडत असते आणि असंच नजरेने सांगत असतात की आता सगळं काही व्यवस्थित होणार आहे. इकडे आता संध्याकाळी घरी गेल्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत की अर्जुन आणि सायली बसलेले असतात. तेव्हा सायली म्हणत असते की ते हुबेहूब रिपोर्ट कसे मॅच झाले आणि त्यासोबतच एखाद्याने अगदी व्यवस्थित नसतं पाहिलं तर त्या रिपोर्टबद्दल कधी कुणाला शंकासुद्धा आलेली नसेल. आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, हो सायली, अगदीच तू बरोबर बोलत आहेस, कारण ते रिपोर्ट आता कोणी बनवले, कशा पद्धतीने बनवले, ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला इथे तपासाव्याच लागतील आणि पाहाव्यासुद्धा लागतील. मग आता आपण वेळ वाया घालवायचा नाही, उद्याच आपण त्या गोष्टीचा शोध घेऊ की ते रिपोर्ट इथे कोणी बनवले, कशा पद्धतीने बनवले म्हणूनच. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया म्हणत असते, एकतर 30 तारखेला आता साक्षीला जन्मठेप तरी होणार किंवा फाशी तरी होणार, मग तुम्ही सगळेजण काय करणार आहात आणि मी तर ह्या सगळ्या भानगडीमध्ये अजिबातच पडणार नाही. आता इथे ही चिचुंद्री जी आहे ती मात्र खूपच जास्त काही बोलत असते आणि ही बोलण्याच्या नंतर महिपत चिडतो आणि लगेचच तिचा गळा दाबूनच तो म्हणत असतो, जर माझ्या मुलीला जन्मठेप झाली तर मी तुला जित्ती सोडणार आहे का, मी तुला जिवंत तरी सोडेल का, असंच आता इथे महिपत बोलत असतो. महिपतने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर प्रियाचा गळा त्यांनी दाबलेला असतो आणि प्रियाचा गळा दाबल्याच्या नंतर साक्षी महिपतला आवरत असते. तर आता इकडे सायली आणि अर्जुन दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच आटपून चैतन्यसोबतच आता यांच्यासोबत रविराजसुद्धा असतात आणि रविराजसुद्धा असताना आता इथे मात्र ते त्या कंपनीमध्ये जाऊन पोहोचतात जिथून साक्षी शिकरेने लोकेशन मिळवले होते. तेव्हाच तिथे चेक केल्याच्या नंतर सगळं काही त्यांच्यासमोर येतं. नाही आमच्याकडे कुठले पोलीस आले, नाही कोणी आलं, नाही आम्ही कोणाला लोकेशन दिले. आणि तेव्हा ही गोष्ट क्लिअर झालेली असते की महिपतने स्वतःच त्याची प्रिंटआउट काढलेली आहे आणि स्वतःच त्याची प्रिंटआउट काढल्याच्या नंतर स्वतःच त्याने हे सगळं काही इथे बनवलेलं आहे. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.